ज्ञान हेच आपलं खरं शस्त्र आहे या विचारांचा पुरस्कार करणारे डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाच्या माध्यमातून समाजात परिवर्तन घडवण्याचं स्वप्न पाहिलं होतं. हेच स्वप्न साकार करण्यासाठी Dr. Nitin Raut यांच्या संकल्पनेतून डॉ.बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय कन्व्हेन्शन सेंटर उभं राहिलं आहे. त्यात वाहन पार्किंग सुविधा, रेस्टॉरंट, व्यापार केंद्र, संमेलन सभागृह, माध्यम केंद्र, बैठक कक्ष, बँक, सार्वजनिक ग्रंथालय, ई ग्रंथालय, ज्यात स्पर्धात्मक परीक्षेचे विशेष कक्ष देखील आहे तथा बुद्धिस्ट स्टडीज डिव्हिजन.
बाबासाहेब असं म्हणतात की ज्याला इतिहास माहिती नाही तो इतिहास लिहू शकत नाही. हे सांगणं अत्यंत गरजेचं आहे की आपण एक चांगली वास्तू, मला वाटतं देशात असल्या प्रकारचं बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचं असल्या प्रकारची वास्तू कुठेही आपल्याला मिळणार नाही.
Dr. Nitin Raut यांनी नागपुरातील लाल गोडाऊन कामठी रोड येथील या कन्व्हेन्शन सेंटरचे निर्माण करून समाजातील मागासलेल्या, शोषित आणि उपेक्षित घटकांची सोय केली आहे. तसेच या कन्व्हेन्शन सेंटरचे उद्दिष्ट प्रत्येकाला शिक्षण आणि व्यवसायाच्या उन्नतीसाठी प्रवृत्त करणे आहे. डॉ.बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय कन्व्हेन्शन सेंटरची 5 मजली इमारत अतिशय देखणी इमारत तयार झालेली आहे. 113 कोटींच्या या प्रकल्पाच्या माध्यमातून Dr. Nitin Raut यांनी डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचे क्रांतिकारी व मानवतावादी विचार आणि सामाजिक, साहित्य आणि सांस्कृतिक क्षेत्राचा वारसा पुढे नेत दलित समाजाची चळवळ यशस्वीपणे राबवली आहे.